नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
नॅब शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष व माजी आमदार प्रकाश येलगुलवार यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला व उच्च माध्यमिक विद्यालय, सोलापूर येथे रक्तदान शिबिर कार्यक्रम कैलासवासी चंद्रभागाबाई यलगुलवार यांच्या प्रतिमेचे पूजन प्राचार्य नरसिंग आसादे यांच्या हस्ते व पर्यवेक्षक डॉक्टर बंडोपंत पाटील सर यांच्या अध्यक्षतेखाली व श्री जांबुमुनी मोची समाज शहर संघटनेचे सेक्रेटरी डॉक्टर योगेश पल्लोलू व पोलीस जगदीश मद्रासी, सौ आयाचित मॅडम, सौ एलगुलवार मॅडम, शिक्षक इंगळे सर, ज्योतिबा काटे सर, जाधव सर, बडगेरी सर, पांडुरंग राऊत, शिक्षण संस्थेचे लिपिक सुधाकर वल्लाकाटी, सोलापूर ब्लड बँकेचे PRO Mallikarjun Mhaitre, Ramesh Bere, Jitu Wadkar यांच्या प्रमुख उपस्थितीत रक्तदान शिबिर सुरू करण्यात आले.
डॉक्टर योगेश पल्लुलू, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे पर्यवेक्षक डॉक्टर बंडोपंत पाटील, डॉक्टर नारायणकर काटे सर, अर्चना येलगुलार मॅडम, अर्चना अडसूळ मॅडम, प्राध्यापक जाधव सर, मुलानी सर, या सर्व शिक्षकांचा फार मोठा परिश्रम या ठिकाणी लाभलेला आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या संस्थेतल्या सगळ्या कर्मचारी, त्याचबरोबर मित्रपरिवार आणि पालकवर्ग यांच्या सहकार्याने आम्ही 75 रक्तदात्यांनी या रक्तदान करणार आहोत. अशा पद्धतीने आमच्या प्रकाश येलगुलवार साहेबांच्या 75 साजरा करत आहोत. आणि विशेष म्हणजे यासाठी सोलापूर ब्लड बँकेने विशेष सहकार्य लाभलं, त्यांचाही आभार.